नमस्कार मंडळी, तर घरच्या घरी साबण कसा बनवायचा, तर आज आम्ही थोडासा प्रयत्न करून बघितला की कशाप्रकारे साबण बनवला जातो. त्यासाठी मी ग्लिसरीन सोप मागवला होता, लिंबू आणि कोरफड आणि थोडीशी चिमूटभर हळद. तर हे बघा, ग्लिसरीन सोप मी छान बारीक करून घेतला. त्यानंतर एका पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं आणि इथे मी पूर्ण प्रोसिजर कोरफडचा गर काढून घेतला, त्यामध्ये लिंबू आणि लिंबाचा रस आणि हळद घालून मिक्सरला वाटून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे हे मेल्ट करावं लागतं ग्लिसरीन सोप. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. आणि हा मेल्ट झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घेतलं आणि वाट्यांमध्ये थोडं थोडं घालून अशा प्रकारे 4 वाट्या माझ्या तयार झाल्या साबणाच्या. आणि हे बराच वेळ ठेवून द्यावं लागतं. घट्टपणा आल्यानंतर काढून बघितल्यानंतर हा बघा अशा प्रकारे साबण तयार झालेला आहे. तर मी घरच्या घरी साबण ट्राय केला, तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं ते. तर हे बघा, अशा प्रकारे साबण तयार झाला होता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.